डाळ तांदूळ न वापरता न भिजवता आज आपण बनवणार आहोत एकदम मऊसूत आणि जाळीदार अशी Instant आंबोळी. तर चला आंबोळीसाठी लागणारं आपण पीठ बनवून घेऊया. तर 1 कप मी पोहे घेतलेले आहे. आता हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर पावडर करून झालेली आहे. आता ही आपण बघू शकता एकदम बारीक पावडर करून घेतलेली आहे. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ज्या कपाने आपण पोहे घेतलेले होते त्याच कपाने आपल्याला रवा घ्यायचा आहे. तर मी ते बारीक रवा वापरलेला आहे आणि त्यानंतर त्याच कपाने मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप दही घेतलेलं आहे. आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर फक्त दह्यामध्ये मिक्स होणार नाही म्हणून 1 कप पाणी वापरायचं आहे. आणि आता हे आपल्याला व्यवस्थित भिजवायचं आहे. जर जास्त घट्ट झाला तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, कारण रवा भिजत घातल्यामुळे तो फुगला जातो आणि पीठ एकदम सुकं होईल आणि आपल्याला रवा चांगला फुगवून घ्यायचा आहे. तर आता हे आपण मिक्स करूया. तर बघू शकता एकदम घट्ट असं झालेलं आहे. आता यामध्ये मी परत थोडं पाणी घालून घेणार आहे. तर मी इथं अर्धा कप परत पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला एकदम व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि पीठ आपलं एकदम चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटं आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. त्यामुळे सगळं पीठ हे एकजीव होईल. तर आता आपण हे झाकून बाजूला ठेवूया आणि चटणीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे डोस्याची चटणी बनवणार आहे. तर 1 वाटी ओलं खोबरं, 2 चमचे डाळ्या, 1 इंच अद्रकचा तुकडा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरा घेतलेला आहे आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. मिरची आपण आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. तर आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. चटणी बनवताना मिरचीचं प्रमाण हे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. कुणाला तिखट लागते, कुणाला कमी तिखट लागते. तर आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मुठभर कोथिंबीर धुवून घातलेली आहे आणि याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तर बघू शकता एकदम छानपैकी पेस्ट तयार झालेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालून झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही चटणी चांगली मिक्स करून झालेली आहे. आता हिचा आपण तडका बनवून घेऊया. तर मी तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये राई घालून घ्यायची. राई चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. तडक्यामध्ये लाल मिरची पण घालू शकता. तर तडका आपला चांगला तयार झालेला आहे. आता हा आपण या चटणीवर ओतून घेऊया. तर बघू शकता फोडणी एकदम छान बसलेली आहे.
हे.
चांगलं मिक्स करून घेऊया. तर आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपण बाजूला ठेवूया आणि भिजत घातलेला पीठ बघूया. तर बघू शकता पीठ एकदम छानपैकी मुरलं गेलेलं आहे आणि एकदम फुगलेलं पण आहे. तर आता हे मिक्स करून घेऊया आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे आता आपल्याला हे पातळ बनवून घ्यायचं आहे. तर मी अर्ध एक वेळेस घालून घेतलेला आहे. आता यामध्ये पाव कप पाणी घालायचं आहे, म्हणजे 4 ते 5 चमचे होतात. तर पाणी घालून झालेलं आहे. आता हे आपण मिक्सरमधून एक वेळेस फिरवून घेऊया. तर बघू शकता एकदम पेस्ट तयार झालेली आहे. आता हे बेटर आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि उरलेलं जे अर्ध बेटर आहे ते पण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडं पाणी घालून बारीक वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता आपलं पूर्ण बेटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे आपण आपल्या अंदाजाने घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. तर बघू शकता आपलं मीठ पण चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि याची मी तर बघू शकता बेटरची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही, मीडियम असं आहे. आता यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो घालून घ्यायचा आहे. तर मी इनोचं एक पाऊच घेतलेला आहे आणि इनो घातल्यावर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बेटर आपलं चांगलं मिक्स करून झालेलं आहे आणि एक साईडला मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर बघू शकता बेटर आपलं एकदम छान पैकी फुगलं गेलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर आता चला आपण याचं आंबोळी बनवूया. तर तवा गरम झालेला आहे, तो मीडियम हीटवर आणण्यासाठी मी यावर थोडंसं पाणी मारून घेतलेलं आहे आणि पुन्हा ते पाणी पुसून घेतलेलं आहे. तवा हा मीडियम गरम झालेला आहे. आता यावर पळीने आपण बेटर सोडून घेऊया. तर आंबोळी तुम्हाला छोटी किंवा मोठी बनवायची असेल त्या हिशोबाने आपण पीठ घालून घ्यायचं आहे. तर मी पुन्हा थोडंसं पीठ घालून घेतलेलं आहे आणि थोडंसं वरची बाजू थोडी सुकायला लागल्यानंतर यावर आपण झाकण ठेवून घेऊया आणि 1 मिनिटासाठी आपण हे झाकण ठेवल्यानंतर काढून घेऊया. तर बघू शकता वर एकदम छानपैकी आपले जाळी जाळी तयार झालेली आहे. आता यावर थोडंसं तेल सोडून घेऊया. तेल सोडल्यानंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर पलटी करताना आपल्याला याच्या पहिल्या कडा सोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपली आंबोळी ही तुटणार नाही. तर बघू शकता एकदम छानपैकी सहज अशी ही आंबोळी निघते आहे आणि एकदम जाळीदार अशी ही तयार झालेली आहे. आता आपण ही पलटी करून घेऊया. तर वरच्या साईडला पण एकदम चांगली जाळी तयार झालेली आहे. तर आता या बाजूला पण आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि पलटी करूया. आंबोळी ही एकाच बाजूनी भाजली जाते, पण मी दोन्ही साईडनी थोडीशी भाजून घेतलेली आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या आंबोळ्या बनवून घेतल्या आहे. तर एकदम जाळीदार अशी आंबोळी आपली तयार आहे.